नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, आज संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज म्हणजे shirish maharaj यांनी आज स्वतः गळफास स्वतःला लावून आत्महत्या केलेली आहे. आणि आज महाराष्ट्रातील संपूर्ण वारकरी संप्रदायावर व तेथील रहिवाशावर सगळ्यांवर एक शोककळा पसरलेली आहे. मित्रांनो, shirish maharaj जे तुकाराम महाराजांचे वंशज आहेत, जे हिंदू संस्कृतीला पुढे घेऊन जाण्याचं काम करत होते, एवढ्या मोठ्या महाराजांचे म्हणजे तुकाराम महाराजांचे वंशज असणाऱ्या shirish महाराजांनी आज आत्महत्या नेमकी का केली याचीच तुम्हाला मी आज माहिती सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि पुढे जाण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मित्रांनो नमस्कार, मी रणजित. आपल्याला माहित आहे shirish maharaj हे तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज होते. त्यांच्या परिवारामध्ये आई आणि वडील हे दोघेच होते. त्यांचं नुकतंच लग्न ठरलेलं होतं आणि साखरपुडा झालेला होता आणि आता लवकरच त्या लग्नाची तारीख सुद्धा ठरवून सुद्धा लग्न हे लवकरच त्यांचं होणार होतं. परंतु अशातच आज बातमी आली आणि त्या बातमीमध्ये shirish महाराजांनी आत्महत्या केलं असं कळत आहे. परंतु ही आत्महत्या जी त्यांनी केली, जे तुकाराम महाराजांचे 11वे वंशज आहेत, एवढ्या मोठ्या विचारवंत महाराजांचे, ज्या तुकाराम महाराजांमुळे आपल्या महाराष्ट्राला वेगवेगळ्या प्रकारच्या नावाने ओळखलं जाते, संतांची भूमी म्हणून ओळखलं जाते. तुकाराम महाराजांनी आपली संपत्ती ही लोकांमध्ये दान केलेली आहे. परंतु अशाच दानशूर व्यक्तीच्या 11व्या वंशजनं जर संपत्तीमुळे किंवा पैशापायी ही आत्महत्या केली असेल तर हे एक महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. मित्रांनो, झालेलं असं आहे, shirish maharaj यांनी एक घर बांधलं होतं. ते 2 मजली घर होतं. पहिल्या मजल्यावर त्यांचे आई आणि वडील राहत होते, दुसऱ्या मजल्यावर ते स्वतः राहत होते. पहिल्या मजल्यावर जे आई वडील राहत होते ते रात्री झोपले होते निवांत आणि shirish maharaj सुद्धा वर आपल्या खोलीत जाऊन झोपले होते. सकाळी ज्यावेळेस shirish महाराजांना हे उठवायला गेले, सकाळी उठेना गेले म्हणून हे उशीर झाला, आज कसं काय shirish maharaj उठत नाही आहेत म्हणून ते उठवायला गेले आणि दरवाजा वाजून वाजून अक्षरशः ते थकून गेले.
परंतु shirish maharaj यांनी कुठलाही दरवाजा ओपन केला नाही, उघडला नाही. आणि ज्यावेळेस दरवाजा उघडला गेले त्यावेळेस आसपासच्या लोकांना ही माहिती कळाली की दरवाजा shirish maharaj उघडत नाही आहेत. मग लोकांनी काय केलं, लोकांनी दरवाजापाशी जाऊन दरवाजाला लाथाबुक्क्या मारल्या आणि दरवाजा अक्षरशः लोकांनी तोडून टाकला, फोडून टाकला. आणि फोडून टाकल्यानंतर जे दृश्य त्यांच्या समोर दिसलं ते अगदी धक्कादायक होतं. म्हणजे त्यांचा मृतदेह हा लटकलेला त्यांच्या समोर दिसला होता. जे कोणी दरवाजा तोडायला आले होते आणि त्यांचे आई वडील असतील यांनाही वेगळाच एक धक्का बसला होता. आणि ही सगळी न्यूज किंवा ही सगळी जी माहिती समोर आलेली आहे ती सगळी न्यूज, बातमी, माहिती या माहितीने अख्ख्या वारकरी संप्रदायावर एक शोककळा पसरली गेलेली आहे. मित्रांनो, ज्यावेळेस या प्रकरणामध्ये एक प्राथमिक कारण कशामुळे नेमकं आत्महत्या केली असं समोर आलं, त्यावेळेस असं कळण्यात येते, असं माहिती समोर येते, shirish maharaj हे एक आर्थिक अडचणीमध्ये होते. त्यांचं स्वतःचं एक इडली उपहारगृह सुद्धा होतं. परंतु हे सगळं असताना सुद्धा shirish maharaj एक आर्थिक अडचणीमध्ये असल्यामुळे त्यांनी फाशी घेतल्याचं माहिती समोर येत आहे. आणि shirish महाराजांना आपण बऱ्याच वेळेस पाहिलेलं आहे की हिंदूंचे मुद्दे बऱ्याच वेळेस त्यांनी मांडलेले आहेत. त्याच्या कपाळी टिळा नाही त्याच्याकडून खरेदी नाही, अशा प्रकारचे बरेचसे वाक्य बरेचसे लोकांमध्ये त्यांनी हिंदू जनजागृती ही करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता. हिंदूंच्या बाजूने प्रखरपणे आपले मत मांडलेले आहेत. तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज हे होते. परंतु तुकाराम महाराज हे यांचे वंशज जरी असले तरी विचार करा, ज्या 11व्या वंशजावर आज आर्थिक परिस्थितीमुळे त्यांच्यावर फास घेण्याची वेळ जर येत असेल तर हे महाराष्ट्राचं आणि एक संप्रदायाचं दुर्दैवच म्हणावं लागेल. मित्रांनो, shirish महाराजांच्या आत्महत्यावर तुमचं काय म्हणणं आहे आणि ही जी दुःखद घटना घडलेली आहे आणि ही दुःखद घटना घडण्यामागचे दुसरे काही कारण असू शकतात का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.